उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
महाराष्ट्रात पहिल्यांदा दोन्ही डोळ्यांची एक सोबत शस्त्रक्रिया यशस्वी धुळ्यातील हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात करण्यात आली आहे. डॉक्टर के भालचंद्र स्मृती दिनानिमित्त समाधान मोरे वय सोळा या मुलाच्या दोघी डोळ्यांना लहानपणापासूनच मोतीबिंदू झाला होता. हिरे महाविद्यालयातील नेत्र विभागातील डॉक्टर मुकरम खान यांनी त्याची तपासणी केल्यानंतर मोतीबिंदू असल्याचे स्पष्ट केले आणि शस्त्रक्रिया करावी लागेल असं त्याच्या पालकांना सांगितलं. अत्यंत गरीब कुटुंबातील समाधान वर डॉक्टर मुकरम खान यांनी जोखीम उचलून समाधान मोरेवर सहा जून रोजी दोन्ही डोळ्यांची एकाच दिवशी शस्त्रक्रिया पार पाडली. तर दुसऱ्या दिवशी समाधानच्या दोन्ही डोळ्यांची पट्टी काढली असता समाधानला दोन्ही डोळ्यांनी पूर्णपणे चांगले दिसू लागले आहे. महाराष्ट्रातून पहिल्यांदा दोन्ही डोळ्यांची एक सोबत शस्त्रक्रिया करण्यात असल्याची घटना ही धुळ्यातील भाऊसाहेब हिरे शासकीय रुग्णालयात घडली आहे.
मी समाधान बबन मोरे, तालुका कन्नड, अ, कन्नड तालुक्यातील कळंची गावामध्ये राहतो अ, आ- आहे आणि मला दोन्ही पण डोळ्यामध्ये मोतीबिंदू झाला. मग मी या सिव्हिल सिव्हिलबद्दल माहिती केली. त्यानंतर मी सिव्हिलमध्ये आलो आणि इथल्या डॉक्टरांनी मला चांगली ट्रीटमेंट दिली. त्यानंतर माझं इथं ऑपरेशन झालं. हे ऑपरेशनच्या आधीचं फोटो आहे आणि आणि आता मला चांगलं दिसू लागलं. धन्यवाद.
आज डॉक्टर भालचंद्र दिवस हा मनवला जातो दहा जून रोजी महाराष्ट्र शासनानुसार. वैद्यकीय भाऊसाहेब वैद्यकीय महाविद्यालयामध्ये नेत्र विभागामध्ये हा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. ह्या कार्यक्रमानिमित्ताने दोन पेशंटसुद्धा जे की इम्पॉसिबल पेशंट होते, एक ग्रामीण भागातून आलेले होते, दोन्ही डोळ्यांना मोतीबिंदू होता आणि एकाला काडीचं लागलेला मार होता, तेही पेशंट आज ह्या स्मृती दिनानिमित्ताने भालचंद्र दिवसानुसार सगळ्यांसमोर प्रेझेंट केले. डॉक्टर भालचंद्र हे ज्यावेळेस लेन्सचं ऑपरेशन होत नव्हते, खेड्यापाड्यात शाळेमध्ये कॅम्प व्हायचे मोतीबिंदूचे, तेव्हा त्यांनी एक ते सव्वा लाख ऑपरेशन त्यावेळेस केलेले आहेत स्वतः.
आणि स्वतः ते घरातून जेवण वगैरे सगळं पेशंटसाठी नेऊन त्यांची मिसेस जेवण तयार करायची आणि वैद्य कोणत्याही शाळेमध्ये मुख्याध्यापकाच्या रूममध्ये किंवा अशा शाळेचे काही स्वच्छ रूम करून तिथं मोतीबिंदूचे हे ऑपरेशन करायचे. हे एवढे आदरणीय आहे की त्यांनी पूर्ण आयुष्य हे दृष्टी लोकांना कसं द्यायचं ह्यासाठी त्यांनी घालवलेले आहे. योगायोग असा आहे की दहा जूनला त्यांचा जन्मबी आहे आणि दहा जूनलाच त्यांचा मृत्यू पण आहे. असे लोक पृथ्वीवर जन्माला येणे फार क्वचित असतात की जे की दुसऱ्यांसाठी आपलं जीवन वाहून जातं. आज आम्ही हा कार्यक्रम साजरा केला. त्यानिमित्ताने रवी बेलपाठक सर आलेले होते, जे की प्रत्येक वेळी आम्हाला सहकार्य करत असतात पेशंटला आणि आम्हालाही. आमच्या कॉलेजचे डीन आले होते, सयाजी भामरे सर, अधीक्षक अजित अजित पाठकसुद्धा होते आणि उपअधिष्ठाता वशी वैकर मॅडम आणि रानाडे मॅडम होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आम्ही हे डिपार्टमेंट थ्रू कार्यक्रम केलेला आहे. माझे सहकारी विद्यार्थी ह्यांचा सहकार्य फार भेटतो ह्या पेशंटसाठी. आणि हा जो पेशंट अवघड होता त्याचा फक्त H B one point nine होता रक्त, तो जिवंत कसा होता हेही प्रश्न उपस्थित निर्माण झाला होता. त्याला नऊ ब्लड देण्यात आले पंधरा पंधरा दिवस महिन्या महिन्यांनी. त्यानंतर त्याचा एच बी वाढल्यानंतर दोन्ही डोळ्याचा एक सोबत एकाच दिवशी ऑपरेशन केले. हा एक दोन्ही डोळ्याचा एकाच सोबत ऑपरेशन फक्त धुळ्यामध्ये अवघड शस्त्रक्रिया हे होत असते आणि जे आमचा डिपार्टमेंट करतो आणि माझ्या डिपार्टमेंटचे सहकारी ह्याच्यासाठी पूर्ण मदत करतात.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.